साऱ्या भारत देशामध्ये आपला आदिवासी बांधव आपला आदिवासी बांधव देवदैवतांची पूजा करतो, अर्चा करतो. एका बाजूला देवदैवतांची पूजा करतो तर एका बाजूला आपली आदिवासी संस्कृती आणि आपलं अस्तित्व कसं टिकेल यासाठी प्रयत्न करत असतो. म्हणून उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व आदिवासी बांधव आणि सर्व बांधव यांना गौरी उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि म्हणतो काय की असा एक काळ होता साहेब, की असा एक काळ होता तेव्हा ठाणे जिल्ह्यामध्ये पालघर होता. असा एक काळ होता की ठाणे जिल्ह्यामध्ये पालघर होता, तेव्हा पालघरच्या विकासाची परिस्थिती खूप गंभीर होती. तेव्हा पालघरच्या विकासाची परिस्थिती खूप गंभीर होती. अशा वेळी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं पाऊल आपल्या पालघरमधील खेडेपाड्यामध्ये गावामध्ये पडलं होतं. अशा वेळी स्वर्गीय आनंद दिघे साहेबांचं पाऊल आपल्या खेडे गावामध्ये पाड्यामध्ये पडले हो पडलं होतं. आणि तेव्हापासून आणि तेव्हापासून माजी मुख्यमंत्री, सर्वांचे लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पालघरमधील जनतेचे कैवारी झाले आहेत. आणि तेव्हापासून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पालघरमधील सर्व जनतेचे कैवारी झाले आहेत. म्हणून म्हणायचं काय, त्या तेव्हाच्या काळात बाई आपली परिस्थिती बिकट सारी, त्या तेव्हाच्या काळात बाई आपली परिस्थिती बिकट सारी, आपल्या गावा आपल्या गावात रस्ता नाही, लहान बालक कुपोषित होई. अशा काळात दिघे साहेबांचा नाथ धावून येतो ग बाई, अशा काळात दिघे साहेबांचा नाथ धावून येतो ग बाई. दिघे साहेबांच्या आशीर्वादाने आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे खूप लोकांचं भलं झालेलं आहे. पूर्वी पूर्वी आपल्या लोकांची परिस्थिती खूप गंभीर होती. राहायला चांगलं घर नव्हतं, खायला पोटभर अन्न नव्हतं, म्हणून गरोदर मातांना कुपोषित बालके होत होती. आपल्याला येण्या जाण्यासाठी रस्ता नव्हता. त्यावेळी आपण दवाखान्यात जाता जाताच आपला मान आपला घरचा जिवलग माणूस दगावत होता. परंतु आता तसं नाही. आता एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे परिस्थिती बदललेली आहे. आता राहायला चांगलं घर आहे, खायला चांगलं पोटभर अन्न मिळतंय, रेशन फुकट भेटतंय. एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे लाडकी बहिणींच्या अकाउंटला पैसे येतात दीड दीड हजार रुपये. ते दीड दीड हजार रुपये आपल्या संसारामध्ये थोडंफार हातभार लागतोय. एकनाथ एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे कित्येक पदाधि पदाधिकाऱ्यांच्या जीवनाचं सोनं झालेलं आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादामुळे जनतेमधील जनतेमधील आया बहिणींचं जीवन संसाराचं सोनं झालेलं आहे. म्हणून म्हणायचं काय, झालं सोनं या जीवनाचं, झालं सोनं या जीवनाचं एकनाथ शिंदे साहेबांच्या मुळं, झालं सोनं या जीवनाचं एकनाथ शिंदे साहेबांच्या मुळं. आता टाळे वाजवा, नाही पुढचं सांगणार नाही मी. आपल्या ग्रामीण भागामध्ये आई बाबांच्या संस्कारात वाढणारा निराधार विधवा वृद्ध महिलांचे प्रश्न मांडणारा, शाळा कॉलेज जातीचे दाखले जात पडताळणीसाठी कागदपत्र मिळवून देणारा आणि आपल्या गरीब लोकांचे सर्व प्रश्न नेहमी जनता दरबार दरबारामध्ये मांडणारा ॲडव्होकेट विराज गडख दादा यांना मानाचा जोहार. जय जोहार, जय आदिवासी. दादा वयाने हाय लहान, कीर्ती आहे त्यांची फार महान, शब्दा शब्दाला तलवारीची धार, भल्या भल्यांना करतात गार. या पालघर जिल्ह्यात गोरगरीब लोकांच्या न्यायासाठी भांडायला भूमिपुत्रांचा लाडका ॲडव्होकेट विराज गडख दादा आहे आपला. धन्यवाद साहेब.
धन्यवाद सचिनजी.